GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांच्या माहे जानेवारी दोन हजार चोवीस पेड इन फेब्रुवारी दोन हजार चोवीस महिन्याच्या वेतनासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून निर्गमित झालेला आहे. काय आहे या शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा राज्यातील सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या माहे जानेवारी दोन हजार चोवीस पेड इन फेब्रुवारी दोन हजार चोवीस संदर्भातला वेतनासंदर्भातला अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजीच्या शासन परिपत्रकानुसार राज्यातील सर्व आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांनी सेवार्थ प्रणालीतील सद्यस्थितीतील उपलब्ध विदा नवीन सेवार्थ प्रणालीत दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस पूर्वी अद्ययावत करण्याबाबत तसेच कार्यवाही पूर्ण केली नसल्यास माहे नोव्हेंबर दोन हजार तेवीस देय डिसेंबर दोन हजार तेवीसची वेतन देयके पारित होणार नाहीत अशा सूचना निर्गमित करण्यात आलेल्या होत्या. आणि तर शासन परिपत्रक दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसनुसार सदरची कार्यवाही माहे डिसेंबर दोन हजार तेवीस देय माहे जानेवारी दोन हजार चोवीसच्या मासिक वेतन देयके सादर करत असताना सदर परिपत्रकामध्ये नमूद प्रमाणपत्र आहरण व संवितरण अधिकारी यांच्या स्वाक्षरीने वेतन देयकासोबत सादर करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. राज्यातील बहुतांश आहरण व संवितरण अधिकारी यांच्याकडून नवीन सेवार्थ प्रणालीमध्ये जन्मदिनांक, नियुक्ती दिनांक, सेवानिवृत्ती दिनांक, सेवानिवृत्ती दिनांक, नव्याने निर्माण झालेल्या पदांच्या नोंदी, आधार क्रमांक, पॅन क्रमांक व इतर अनुषंगिक बाबी अद्ययावत केलेल्या नाहीत. यामुळं नवीन सेवार्थ प्रणालीत अद्ययावत करण्यास पुन्हा एकदा मुदतवाढ देण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती आणि यानुसार आता सदर नवीन सेवार्थ प्रणालीमध्ये विदा डाटा अद्ययावत करण्यास पुन्हा एकदा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. सेवार्थ प्रणालीतील सद्यस्थितीत उपलब्ध नवीन सेवार्थ प्रणालीत दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पूर्वी अद्ययावत करण्यात यावी. तसेच सदर कार्यवाही पूर्ण करून माहे जानेवारी दोन हजार चोवीसचे देय माहे फेब्रुवारी दोन हजार चोवीसची मासिक वेतन देयके सादर करत असताना सदर परिपत्रकामध्ये नमूद प्रमाणपत्र सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. आणि सदरची कार्यवाही पूर्ण केली नसल्यास माहे जानेवारी दोन हजार चोवीस पेड इन माहे फेब्रुवारी दोन हजार चोवीसची मासिक वेतन देयके स्वीकारली जाणार नसल्याचं नमूद करण्यात आलेलं आहे. आणि मुदतवाढ दिलेल्या सर्व आहरण व संवितरण अधिकारी यांची माहे डिसेंबर दोन हजार तेवीस देय माहे जानेवारी दोन हजार चोवीसची वेतन देयके अधिदान व लेखा कार्यालय, मुंबई जिल्हा कोषागार कार्यालय आणि उपकोषागार कार्यालय येथे स्वीकारली जातील. आणि या संदर्भातला हा संपूर्ण असा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय वित्त विभागानं अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी निर्गमित केलेला आहे. तर हा होता महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी, कर्मचारी हिताच्या अपडेटसाठी चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.